शहरी भागात पायाभूत सुविधांची पूर्तता करून नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी तसंच सर्वसामान्य घटकांपर्यंत विकासाची संकल्पना पोहोचविण्यासाठी आपले सर्वतोपरी प्राधान्य आहे. यासाठी विकास कामांचा एक नियोजित कृती कार्यक्रम राबविण्यात येत असून शहराच्या सर्वच भागात विकासाचा समतोल साधला जातोय. शहराच्या सर्वसाधारण भागात जी पायाभूत सुविधांची विकासाची कामे करण्यात आली, तीच विकास कामे अनुसूचित जाती बहुल नागरी लोकवस्ती भागात पूर्णत्वास आणली जात आहेत. विकास कामांची पूर्तता होत असताना ती दीर्घकाळ टिकली पाहिजेत, म्हणून नागरिकांनी त्याचं संवर्धन करण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहण्याचं आवाहन अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. अमरावती महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 6 विलासनगर अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास योजनेच्या 48 लक्ष निधी अंतर्गत विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक महाकारुणिक बौद्ध विहार, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथे पार पडलाय. सदर भागातील सभागृहावरील मोकळ्या जागेवर वाचनालयाचं बांधकाम करणं, खंडारे ते वानखडे यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता व नाली बांधणं, रमाबाई आंबेडकर नगर अंतर्गत निकाळजे यांच्या घराजवळील महाबोधी सभागृहातील खुल्या जागेवर टीनशेड उभारणं, कपिलवस्तू नगर येथील दर्शनी भागातील चौकामध्ये ओट्याचं बांधकाम करणं, तसेच गौतम नगर येथे कॉन्क्रीट रस्ता व रपाट्याचं बांधकाम करणं अशी विविध विकास कामे करण्यात येत आहेत. यावेळी आमदार महोदयांनी एकाच ठिकाणावरून घोषणा करीत विकास कामांचा कार्यारंभ केलाय. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की पुरोगामी महाराष्ट्राला फुले, शाहू, आंबेडकर यांच्या परिवर्तनवादी विचारांचा वारसा लाभलाय. त्यामध्ये सामाजिक न्याय महत्त्वाचा असल्याने प्रत्येक नागरिकाला विकासाच्या संकल्पनेत आणण्यासाठी त्यांना शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ तसेच पायाभूत सुविधांच्या निर्मितीतून त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केलाय. दरम्यान माजी नगरसेवक भूषण बनसोड यांनी आपल्या संबोधनातून सांगितलं की आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या प्रयत्नातून प्रत्येक प्रभागात अभ्यासिका साकारली जात आहे. या विधायक कार्यातून समाजाला उच्च शिक्षण व भावी जीवनाची नवी दिशा मिळणार आहे. दरम्यान स्थानिक भीमांकुर नवयुवक मंडळाच्या वतीने आमदार सौ सुलभाताई खोडके व श्री यश खोडके यांचा सत्कार करण्यात आलाय. तत्पूर्वी आपल्या प्रास्ताविकातून प्रथमेश गवई यांनी परिसरातील विविध विकास कामे, अडचणी व आवश्यक सुधारणा याबाबत सर्वांना अवगत केलं असून कार्यक्रमाला ज्येष्ठ आंबेडकरी नेते उत्तमराव गवई, माजी नगरसेवक भूषण बनसोड, सामाजिक कार्यकर्ता प्रवीण भोईर, सतीश करेसिया, रीनाताई भोरे, गौतम वानखडे, बाळासाहेब देशमुख, विशाल गुप्ता, शंकर नरवणे, संजय भोवते, राहुल तायडे, बबलू जामनिक, मानस गवई आदींसह रमाबाई आंबेडकर नगर, कपिलवस्तू नगर, गौतम नगर, विलासनगर आदी भागातील नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.